नमस्कार. अपना सपना मनी मनी Vibrant Mind Podच्या खनखन पैशांच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, थंबनेलवरनं तुम्ही ओळखलं असेलच, money myths, top three money myths. मी कित्येक जणांशी या विषयात बोलते किंवा मी कित्येक जणांकडून ह्या गोष्टी ऐकत असते. थोडा त्याच्याबद्दल डिटेलमध्ये विचार केला तर असं वाटतं की हे फक्त आपल्या mindset मधले मिथ्स आहेत, रियालिटीमध्ये काहीतरी वेगळं आहे आणि ते वेगळं काय आहे ते आपण बघूया. त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मिथ नंबर वन, माझ्याकडे खूप पैसे नाही आहेत किंवा मी एवढी श्रीमंत नाही आहे की मी इन्व्हेस्ट करेन, सेव्ह करेन. This is extreme negative myth किंवा निगेटिव्ह अंडरस्टँडिंग आहे आपलं मनीबद्दलचं. तीन लाख रुपये मिळवा महिन्याला, नाही तर तीस हजार रुपये मिळवा, जर एक्सपेन्सेस कंट्रोलमध्ये नसतील तर पैसे कधीच उरणार नाही. महिना अखेर आहेच कायमची तुमच्याकडे. काय करू शकतो यासाठी? बजेट. याचं सोल्युशन देतीये, बजेट करू शकतो. बजेट खूप जणांना असं त्रासदायक, बांधील वाटतं, पण बजेटशिवाय तुम्हाला पर्याय नाही. जर महिना अखेर नसेल जाणवून घ्यायची तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अवेअरनेस आणलात, छोट्या छोट्या गोष्टी करत गेलात, साठवत गेलात, थेंबे थेंबे तळे साचे. मनी मिथ्सचा विषय चाललाय तर एक पुस्तक खूप इंटरेस्टिंग आहे monika halan यांचं, आणि इंडियन ऑथर आहेत, इंडियन mindset बद्दल त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांच्या पुस्तकाचं नावच आहे let's talk money. खरंच आपल्याला आपल्या मनामधल्या इतर कन्सेप्ट्स आणि इतर ज्या गोष्टी बघतो आपण सोशल मीडियावरती त्यापेक्षा ऑन रिअल रियालिटीमध्ये, रिअल ग्राउंडमध्ये काय करायला हवंय, स्वतः त्या investment गुरु आहेत, त्यांच्याकडूनच त्यांनी आपल्यासाठी नवीन पुस्तक लिहिलेलं आहे. अजून एक त्यांचं पुस्तक आहे, दोन्ही पुस्तकांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पुस्तकाचा विषय चाललाय, त्यातली एक मस्त इंटरेस्टिंग गोष्ट आठवली. मी पण विचार केला आणि मला त्याबद्दल स्वतःची पण माझे mindset चे अंडरस्टँडिंग्स कळले. प्रत्येक मूव्हीमध्ये दाखवतात सगळे श्रीमंत लोक वाईट असतात. खरं असं असतं का हो? अजिबात नाही. पैसा कमवून श्रीमंत होणं ही काही वाईट गोष्ट नाही आहे आणि श्रीमंत आहोत म्हणून वाईट झालो असंही नाही आहे. बघा ह्या दोन गोष्टी कशा कॉन्ट्राडिक्टरी आहेत. मिथ नंबर दोन, I am too young to invest, म्हणजे मी रिटायरमेंट प्लॅनिंग करण्यासाठी खूप यंग आहे. आजकालच्या दुनियेत छोटे कोर्सेस करून मोठ्या पॅकेजच्या नोकऱ्या लागतात आणि मस्त मुलं फ्रीडम अनुभवतात. आणि जेव्हा आपण रिटायरमेंट प्लॅनिंग काय करताय असं विचारतो तेव्हा म्हणतात I am too young to invest, I am too young to do retirement planning. असं खरं आहे? आज मी चाळीशीमध्ये हा विचार करते की मी वीस वर्षांपूर्वी investment केले असते म्युच्युअल फंडात तर करोडपती झाले असते, पण झाली आहे का? नाही. आणि आज विचार करते की आता कधी इन्व्हेस्ट करू, आता मी कधी करोडपती होणार. पण it's never too late and you are never too young to invest. Retirement planning हे खूप इम्पॉर्टंट आहे. Earlier the better. पगार पहिला मिळाल्या दिवसापासून छोट्या छोट्या अमाऊंट्सच्या एस आय पी करत जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केलात तर जसं फायनान्शियल फ्रीडम आलं आहे तसं काही वर्षांनी तुमच्याकडे टाईम फ्रीडम पण असेल. तुम्ही तुमचे पॅशनसुद्धा परस्यू करू शकता. छोट्याच गोष्टी आहेत पण मोठे इफेक्ट्स. छोटा पॅकेट बडा धमाल. मग मी आज म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं की नाही? आता बजेटही झालं आहे, नवीन गव्हर्नमेंटही आलं आहे, शेअर मार्केट ऑल टाईम हायवर जातं आहे, काय करूया? क्या म्युच्युअल फंड सही है? गोल ओरिएंटेड investment वर मी बिलीव्ह करते, त्यामुळे मी म्युच्युअल फंड मोठ्या गोल्ससाठी आणि लाँग टर्म गोल्ससाठी प्रिफर करते. तुम्ही पण विचार करा. मी फायनान्शियल ॲडवायझर नाही आहे, तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी डिस्कस करूनच डिसिजन्स घ्या. मिथ नंबर तीन, आणि हे लेडीज आणि जेंट्स दोघांसाठी लागू होतं बरं का. मी investment डिसिजन्स घेत नाही, माझे बाबा घेतात. जर फिमेल असेल तर ती म्हणते माझा नवरा घेतो, माझे भाऊ घेतात, मी माझ्या सी एला सगळं सांगतो करायला. हे खूप कॉमनली मी ऐकते. त्यांना स्वतःला त्यांचे बॅलन्स शीट्स दाखवा म्हटलं, investment चा पोर्टफोलिओ दाखवा म्हटलं तर लोकांना पासवर्डसुद्धा आठवत नाही. तुम्ही तुमचा investment पोर्टफोलिओ लास्ट टाईम कधी बघितला होता? बघायला हवा. आपण आपल्या जीवनातील सगळ्यात इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट दुसऱ्यावर नाही सोपवू शकत. हे म्हणजे कसं झालं माहिती आहे, मला बारीक तर व्हायचं आहे पण डाएट आणि एक्झरसाइज कोणी दुसऱ्यानी करायचं. This doesn't work. त्यासाठी आपण काय करू शकतो? जर तुम्ही लेडी असाल आणि तुमचे फायनान्सेस जर वडील, नवरा, भाऊ यापैकी कोणी सांभाळत असतील, चांगली गोष्ट आहे, त्यांच्याकडच्या नॉलेजचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता नक्कीच. पण कम्युनिकेशन आणि शेअरिंग हे पाहिजे. वेळच्या वेळी कम्युनिकेट करून आपला पोर्टफोलिओ कसा वाढतो आहे, इन्व्हेस्टमेंट्स कुठे आणि कोणत्या प्रकारच्या आहेत हे नक्की जाणून घ्या.
माझ्या दृष्टीने मी बरेच मिथ्स आणले होते, त्यातला एक बोनस मिथ तुम्हाला सांगते. आता मान्सून सुरू आहे आणि सगळीकडे मान्सून डील्स आहेत, मान्सून धमाका सेल आहे. It when it's a sale, you have to be very cautious of your purchasing, of your needs, of your wants. List करा, ती लिस्ट तुमच्याजवळ तीन दिवस ठेवा. तीन दिवसांनी पण तुम्हाला हा परचेस करू वाटतोय का हे बघा आणि मग खरेदी करा. Don't fall prey for these deals. No matter how much you earn, it is worthwhile investing, saving money for the future. Age doesn't matter. आणि सगळ्यातपेक्षा जास्त ब्रायन ट्रेसी नेहमी म्हणतात, if you want to do something, get started now. हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हायब्रंट माइंड पॉडच्या या प्लॅटफॉर्मवर अजून असे कोणते व्हिडिओज बघायला आवडतील हे कॉमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, हां बेल आयकॉनवर प्रेस करा जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ आला तर तुम्हाला नक्की त्याचं नोटिफिकेशन येईल. monika halan यांचं पुस्तक घ्यायचं असेल, let's talk money, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. Signing off Minal, bye bye.